नमस्कार बालमित्रांनो, गोष्टीचा खजिना यामध्ये आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांची गोष्ट. गोष्टीचं नाव आहे शिवाजी राजे आणि त्यांची बहीण. चला तर मग. शिवराय दक्षिणे दिग्विजय करून परतत हो परत येत होते. येताना बेलवडी हे गाव लागते. हे आता कर्नाटकात आहे. या गावात एक देसाई गडी आहे. ही मावळ्यांना जिंकायची होती. मोर्चे लागली, लढाई सुरू झाली. एक छोटूशी गडी मावळी लढतायत, पण गडी काही केल्या मिळेना. एक दिवस गेला, आठ दिवस गेले, पंधरा दिवस गेले, तब्बल एक महिना लागला ही गडी जिंकायला. आणि गडी एकदाची जिंकली. कोण होती त्या गडी? कोण लढवीत होते चिकाटीने ती गडी? तर ती होती सावित्री देसाई, मल्लम्मा प्रभू देसाई. ती लढवत होती ती गडी. गडी ताब्यात आली. सावित्रीला कैद केले. राजे गडीत गडीत गेले. गादीवर स्थानापन्न झाले आणि सावित्रीला समोर आणले गेले. ती घाबरलेली, गांगरलेली. आता माझं कसं होणार? तिला एक लहान मूल होतं, त्याची काळजी लागली होती. मला शिवाजी मारणार, पण बाळ अनाथ होणार. आता मी काय करू? राजाच्या समोर रडायला लागली. महाराज, मला मारा, ठार मारा, पण माझ्या लहान बाळाला सोडा हो. माझ्या बाळाला मारू नका, हवं तर माझा जीव घ्या. हे तिचे शब्द ऐकून शिवाजीराजे गहिवरले. तिच्या बाळाला आण आणण्याची आज्ञा केली. बाळ आणले गेले. राजाने ते छोटे बाळ हातात घेतले. सावित्रीचे काळीज धडधडत होती. आता शिवाजी शिवाजी महाराज माझ्या मुलाला मारणार की काय? काय करावे? तेवढ्यात राजाने आज्ञा दिली, सावित्रीला बंधा बंधनातून मुक्त करा. ती धावत राजाच्या पायावर जाऊन झुकली. माझ्या लेकराला मारू नका, माझ्या लेकराला मारू नका. आणि त्या शत्रूच्या शत्रूच्या बाईसाठी शिवाजी महाराजाच्या मुखातून शब्द बाहेर पडले, ताई, ताई. कोण म्हटलं मी महार तुम तुम्हाला मारणार आहे, या बाळाला मारणार आहे? मी तुम्हाला ताई म्हटलं म्हणजे हा मा हा बाळ माझा भाचा झाला ना? आज पहिल्यांदा मी माझ्या भाच्याला भेटतोय, काहीतरी दिलं पाहिजे ना? ताई, या बाळाच्या दूध भातासाठी मीही जिंकलेली गडी त्याला देतोय आणि आजूबाजूचा प्रदेश तुला चोळी बांगडीसाठी देतो, असे म्हणून राजाने ते बाळ आईच्या हातात दिले. सन्मानाने तिला गादीवर बसवले, तिचा सन्मान केला. काय होतंय हे तिला काहीच कळत नव्हते, पण मगाशी दुःखाने येणारे अश्रू आता आनंदाने वाहू वाहायला लागले. राजा, मी तुला शत्रू समजले, मी तुला वैरी समजले, पण तूच भावा बहिणीचं नातं निर्माण करून या अबलेचा सन्मान केला. धन्य शिवाजी राजा, धन्य त्याचे माता पिता. धन्यवाद.